तीन लक्षणे जी आपल्याला सामान्य वाटतात पण हिला दुर्लक्ष करू नये, कारण ही अंडाशयाच्या कॅन्सरची सुरुवातीची लक्षणे असू शकतात. सगळ्यात पहिलं, पोट फुगल्यासारखं वाटणे. जर आपल्याला सतत पोट फुगल्यासारखं किंवा भरल्यासारखं वाटत असेल तर हे नेमकं फक्त गॅसेस नाही तर अंडाशयाच्या कॅन्सरची लक्षणे असू शकतात. दुसरं, पोटाच्या खालच्या भागात सतत दुखत राहणे. जर हे आपल्याला पेन होतंय आणि हे आपल्या पिरियड्सच्या संबंधित नाही आहे तर हे देखील आपल्याला अंडाशयाच्या कॅन्सरची लक्षणे असू शकतात. तिसरं, बाथरूमच्या सवयींमध्ये बदल होणे. जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन किंवा diarrhea होत असेल किंवा लघवीला वारंवार जावं लागत असेल तर हे देखील अंडाशयाच्या कॅन्सरचे सुरुवातीचे लक्षणे असू शकतात. जर आपल्याला याच्यातले कोणतेही लक्षणं आहेत जे दोन ते तीन आठवड्यासाठी आहे आणि काही ट्रीटमेंट घेऊन ठीक होत नसतील तर आपल्याला याची तपासणी करणे गरजेचे आहे. जर लवकर निदान झाले तर आपल्याला याची योग्य ट्रीटमेंट करता येणे शक्य आहे. Thank you.